शुगर शुगरला कपडे. बघा आमचं गावदेवी मंदिर, देवींची मूर्ती. गाईज दादू आलेला आहे घरी ठेवले पुरा प्रोफेसर दादू. गाईज ही बघा कल्याणची गर्दी. गाईज ही बघा पप्पांची मूर्ती.
करता वार्ता विनाशदाता.
हॅलो गाईज, तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये, Devraj_Patil Vlogs चॅनलमध्ये. तर गाईज फायनली तो दिवस आलेला आहे. अप्रोक्स पाचच्या वर्षी काहीतरी सहा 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 सप्टेंबरला आम्ही गणपती आणायला गेलो असेल. तर किती तीनशे पन्नास दिवस क्रॉस झाले असेल. इतके दिवस आम्ही वेट केला गाईज आणि फायनल तो दिवस आलेला आहे. म्हणजे आम्ही आज गणपती आणायला चाललो आहे. तर आता बघू, आता फोन आला मला नितलचा, बोलले की तुम्ही या आता गणपती आणायला आणायला जायचं आहे. दोन तीन दिवस आहे गाईज. लिटरली आम्ही रात्रभर जागून जागून मग डेकोरेशनचं काम कंप्लीट केलं, मखर फुल्ली फिनिश केलं. आता तुम्हाला तिकडे गेलं दाखवतो आमच्या मखरचं यावर्षी थीम काय आहे आणि कसं काय. हा बघा गाईज, कुठे गेला? हा बघा नुसता गेम. चल जितेन, बहुतेक गेम गेम गेम, चल चल. तर गाईज चला आता तुम्हाला डायरेक्ट मी चाललो जाऊन भेटतो. चला आता आम्ही निघालो, मी आणि जितेन स्टँड घेतलाय, बाकी येत आहेत ते सर्व. ते डायरेक्ट आता तिथे काकाजीकडे जाऊन भेटतील. चला काकाजी जाऊन भेटतो. गाईज हा बघा, हा स्कूटीवर चालला एकटा ना, आम्ही टेम्पोमध्ये जाणार. गाईज हे बघा, आमच्या इथे एक बँक ए टी एम open होते प्रायव्हेट बँकची. घर के नीचे अभी सब कुछ. हा बघा खाऊचं दुकान पण घराखाली आहे, सोनाराच्या बाजूला, मोबाईलच्या बाजूला, किराणावाला इथे. या शॉपचा ओनर लाजला लाजला. तर चला काय आता मी निघतो आणि तो तिकडे जाऊन भेटतो. गाईस चिनू बाहेर बसलाय. शुगर शुगरला कपडे शुगरला कपडे घातले.
कपड्याने एकच कपडा घातले बघ.
ते काय कपडा कपडा घातले कपडा.
कपडे बोलला.
चैतन्य पाहता क्रॉप टॉप त्याला उभा कर ना, उभा कर, उभा कर ना, असं उभा क्रॉप टॉप. <laughs> गाईस ते क्रॉप टॉप ए डोगे जाय.
डॉगेश भाई, टी शर्ट डॉगेश भाई.
हा बघा आमचा डेकोरेशन या वर्षीचा. सर्व ज्योतिर्लिंग आहे त्या बाराच्या बारा. हे बघा सर्व, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. आणि हे डोंगर आहेत आणि वरती आमचे स्काय आहेत. मेहनत घेतली चिन्मय आपण याच्यावरती, चार दिवस जागा राहून.
हा आणि हे बघ खालती पाणी आहे, हे वरती ढग, डोंगर, ज्योतिर्लिंग आणि हे पाणी. आता आम्ही आलोय गावदेवी मंदिरात नारळ आणि मलिंदा मोंडासाठी. हा बघा घेतला. तर चला गाईस, बाकीची माणसं येतात, बाकी माणसं चालत चालत. हा बघा आमचा गावदेवी मंदिर, देवींची मूर्ती. अरे वा. तर गाईज आता हे बघा मलिंदा मोडा घेतले आम्ही. आम्ही निघालो. चला आता तुम्हाला अजून दुसऱ्या मंदिरात जाऊन भेटतो. आता आम्ही हनुमान मंदिरात आलोय नारळ फोडायला. जय बजरंगबली. हो नाही, जय बजरंगबली. चालेल गाईज आता आम्ही आमच्या घरच्या बघा आमचं घर, या घरासमोर देवी आहे, त्या देवीच्या इथं आलो नारळ फोडायला. गाईज हा नवीन आहे सध्या. घ्या आता नारळ. एका तिथं नाही, तिथं फोडायला आहे बघ. फटक्या एका फटक्यात फुटला पाहिजे. व्हेरी गुड गाईज, हे कल्यातले देव आहेत आमचे. हे बघा. चला काय आता लवकर निघतो आम्ही. आता आम्हाला गणपती बांधायला जायचंय. हा, मला घरी जाऊन भेटतो. फायनली आता आम्ही निघालोय पप्पाला आणायला. हा बघा जितेन गाडीवर येतोय दादूला घ्यायला. आम्ही एवढे जण आहेत. हाट बघून तुम्हाला समजलं असेल किती कोणत्या साईजचा गणपती आमचा. एवढा. चल bye.
A few inches later.
Guys ही बघा कल्याणची गर्दी,
तो का दिसताय तुला?
छत्रपती शिवाजी महाराज चौक.
इथे पुढे चेकिंगचा पण हाऊस आहे ना यांचा.
नुसती गर्दी गर्दी, लोटालोटी चालू आहे.
इथं कुठं बांधतात वरती असतं ना, इथं पण हल्ली बांधले.
गाईज आता आम्ही पोहोचलोय कल्याणला गणपती आमच्या इथे. हा बघा फाट आमचा, इथं आत्रेवाले.
हा बघा गाईज गणपतीचा शॉप. गाईज दादू आलेला आहे घरी ठेवलंय पुरा प्रोफेसर दादू.
हे काय ची दादू?
गाईज ही बघा बाप्पांची मूर्ती. रुद्राचा आलेला आहे गणपती बाप्पा. बाबा आहेत पैसे. हँडमेड आहे गाईज हा मोदक, गोल्डन मोदक हँडमेड आहे ना. हेच आहे रुद्राचा. ई करी उचला आता गणपतीचा. इंटरव्ह्यू चालू आहे.
काहीच आपला टेम्पो हा खूप मागे राहिलेला आहे, आपले गणपतीकडे थांबलेले आहे.
मागे नाही, आपण मागे आहे, गणपती आपला टेम्पो पुढे आहे.
प्रश्न मी विचारला.
हा ना, हा ना,
इकडे काय बोलतोय?
कॅमेरा इकडे आहे ना,
पण इंटरव्ह्यू हा घेतो. तू याच्याशी बोल ना, मी हाय, मी अँगल घेईल बरोबर.
तू असं इकडे उभा राहा, कॅमेरा उभं ठेव.
कॅन्सल.
तू कॅन्सर आहे,
चालेल तिथपर्यंत एवढं चालायला काय प्रॉब्लेम आहे?
ब्लर करायला लागेल मला आता. मोरया जय. हे हात लावला जास माहिती. गाईज फायनली पप्पा येतात घरी. हे जा पण गणपती राहिला. जय
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
सुख करता वार्ता विनाच्या दाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माझा.
बाप्पा मोरया रे. कंपनीला त्याला सगळे.
पहा झाले पुढे एक वर्ष, एक वर्षात होतो एक वर्ष.
आवाज आवाज कमी होते का मधल्या?
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती. माता वाटताय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे वरवंदना. जय देव जय देव जय देव.
हे देव
आलिंगन
वटांगण वरीन
रूपा तुझे
प्रेमे आनंद पूज.
A few moments later.
Morya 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 Morya
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया. जय जय.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. गाईज, गणपतीचं जागरण चालू झालेलं आहे आतापासूनच. जट जट सगळ्यांनी पबजी बंद केली आहे, उठलेले आहे सर्वजण. उनो फ्लिप. चला बाहेर आता. उनो तू नव्हता, उनो खेळत, पबजी खेळत होता. चला बाहेर आता. मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. Final look guys.
The next day.
गाईज तुम्ही बघितलं आता सकाळची पहिली आरती आम्ही घेतलेली आहे आमच्या गणपती बाप्पाची, पूजा वगैरे सर्व मांडून झालेलं आहे. तर गाईज आता थोड्या वेळात मी जाणार काकाच्या घरी. काल बघितलाच तुम्ही तो गणपती बसवला आम्ही आमच्या घरात, त्याची आता आरती होणार, स्थापना झालेली आहे, आता त्याची आरती होणार. तर चला तुम्हाला जाऊन तिकडे जाऊन भेटू डायरेक्ट. सो गाईज आता टाईम झाला, आता आम्ही निघतो. आज खूप हॅप्पी आहे मी गाईज, कारण आज गणेश चतुर्थीचा फर्स्ट डे आणि आमच्याकडे दहा दिवसात फुल मजा चालणार. आणि गाईज अजून एक गोष्ट आहे तुम्हाला सांगायची आहे, प्रत्येक म्हणजे दररोज प्रत्येक फेस्टिवल खूपच आम्हाला आम्ही बबड्या खूप मिस करतो गाईज. तर तुम्हाला दाखवतो थांबा, हसतो गाईज. हे बघा कोण आलं आम्हाला घ्यायला, डोगेश भाई. ट्रॅक पण घातले खाली बबलू. चला गाईज आता आम्ही निघतो आणि तुम्हाला एक काकडे जाऊन भेटतो.
A few inches later.
तर गाईज आरती ऑलरेडी चालू झालेली आहे, आम्ही लेट आलोय. तर चला तुम्हाला आतमध्ये जाऊन भेटतो.
पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा या कुंदेन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना.
एक पटवा काहीतरी बोलतोय,
गाईस ब्लॉगर लेट आलेले आहे आरतीला, अर्धी आरती झालेली आहे तेव्हा आलेले आहे.
पण आलेलो आहे मी, उपस्थिती आलेली आहे, अख्खी नाही आरती झाली होती.
ना आता प्रसादासाठी लाईन लावलेली आहे. एक नंबर.
आय शाबाश,
असं असं डोक्याला
डोक्यालाही लावतो गाईज प्रसाद थोडासा दे ना.
गाईस कॅमेरा चालेल म्हणून थोडंसंच घेतला, नाही तर अख्खा तांब्या घेतला असता.
हे बायकोला अजून दे.
गेले खाशील तो
काय आहे का नाही बबली, फॅमिलीचा असून पण लोक जेवायला बसतात, पाहुणी लोक जेवतील, नको डाल.
वरती घे.
भाऊ प्लेट घेतलेली ना.
नको आवडा डाईटवर बोललो.
तिकडे सरकोला.
कडू लागतं.
घे अजून.
कसं बनवता रे तुम्ही असं बरोबर?
गायचं जेवण वाढायला घेतलंय आम्ही.
अजून टाक.
अजून टाक, कमी पडते पलतायला.
अरे बस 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 झालं, जास्त झाला जास्त.
अरे यातो आला. पाहुणे आहे, जीवन नाही.
आरामच काय, कोण काय बोलणार नाही.
आरामातच खाईन मी. तू सांगितले म्हणून ब्लॉग बनवतो बनवतो. टाक थोडीशी.
गाईज हे काय चालले?
हे देव देविकला देविकला पाहिजे.
नैवेद्य बनवतोय. बोलला दैविक
देविक.
आता कोंडा ये
दैविकला मला वाटत तुला पाहिजे काय?
मी असं पाय छोटा आहे का?
राईस बॉल बनवून खाईल.
ऐकत नाही दादू. पुरे ट्रेनिंग आहे दादूला, फ्युचर ट्रेनिंग घेता.
दादू फ्यु फ्युचरची ट्रेनिंग घेते. काय रे?
मग झाला बंद नाही कॅमेरा.
ए थांब, मला माझ्याकडे काहीतरी आहे.
गप्प आहे, गप्प, मला माहिती काय आहे.
A few hours later.
तर गाईज गुड इव्हनिंग. पहिल्यांदा तर आता तुम्ही बघितलं दुपारी जेवण आणि आरती झालं आमचं. आता आता शेवटची म्हणजे आजच्या दिवसा शेवटची आरती होणार, मग आम्ही जेवणार. तर गाईज मी ते घेत नाही, कारण ते जर मी घेतलं तर ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल. तर त्यापेक्षा एवढंच ठीक आहे. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. तुम्हाला भेटतो पुन्हा नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये.